मेष राशीच्या व्यक्तींचे नेमके कुणासोबत चांगले जमते? नमस्कार श्रोते हो, शास्त्रानुसार आपल्याकडे 12 राशी पाहिल्या जातात. त्या व्यक्तीच्या राशीनुसार त्याचा स्वभाव आपल्याला त्या त्या व्यक्तीमध्ये पाहायला मिळतो. मेष ही राशीचक्रातली प्रथम रास आहे. मेंढा हे या राशीचे प्रतीक आहे. मंगळाच्या सकारात्मकतेने भरलेली ही रास असून ही अग्नी तत्वाचीच रास आहे. मेष म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धार, शक्ती, धडाडी, बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळणारच. मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत, चैतन्य उसळणार, तारुण्य आणि ओसंडून जाणारा उत्साह असा आहे. अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात आणि मनगटात भरपूर जोर असतो. अपूर्व ताकद त्यांच्यामध्ये तर असतेच. स्वभावात हुकुमशाहीपणा, त्यांचे बोलणे वागणे आक्रमक वृत्तीचे असते. त्यांच्या या स्वभावामुळे त्यांना अपमान अजिबात सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकळ बोलून देखील ते मोकळे होतात. या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर वर्चस्व गाजविण्यातच आनंद वाटतो. मेष राशी म्हणजे न पटवून घेणारी रास. मेष जन्म लग्नाचे व्यक्ती तडफदार असतात. यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते. हे दिसायला देखणे, रुबाबदार असतात. काहीशी निर्दयी असतात. अशा व्यक्ती नेतृत्व करणाऱ्या असतात, सामर्थ्यवान असतात. या व्यक्ती कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत. यांच्या या स्वभावामुळे लोक यांना थोडेसे घाबरूनच राहतात. तसेच बोलताना देखील मोजकेच बोलतात. या लोकांचे कोणाशी जास्त पटत नाही. या राशीचे लोक जोडीदारावरही नेहमी वर्चस्वच गाजवतात. ही रास थोडी आपल्या स्वतःमध्येच राहणारी रास आहे. श्रोतेहो, लक्षात घ्या, या व्हिडिओत मी तुम्हाला सांगत आहे मेष राशीच्या लोकांचे, व्यक्तींचे नेमके कुणासोबत चांगले जमते आणि त्यांचा थोडक्यात आपण स्वभाव देखील पाहत आहोत. ही रास थोडी आपल्यामध्येच रमणारी रास आहे. मेष राशीच्या लोकांचे कुणासोबत चांगले जमते? तर मेष राशीचे व्यक्तींचे जोडीदार हे कर्क, सिंह, तूळ आणि धनु राशीचे असू शकतात. मेष राशीच्या व्यक्तींचे बहुधा इतर राशींच्या तुलनेत मी ज्या तुम्हाला राशी सांगितल्या त्या चार राशींबरोबर जुळते. चार राशी अशा आहेत की कर्क, सिंह, तूळ आणि धनु या चार राशींचेच मेष राशीबरोबर थोडेसे जुळते. या राशीचे लोक सहसा मिलिटरी, पोलीस खातं, क्राईम ब्रँच, अग्निशामक दल, सर्जन, डॉक्टर, मेडिकल किंवा मेडिकलची उपकरणे आदी विभागांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवतात. ही रास तल्लख असल्याने आपल्या क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी मिळवतात. यांची उपासना केल्याने मिळते फळ. या राशीच्या जातकाला जीवनात यशस्वी होण्यासाठी गणपती आणि काळ भैरवाची तसेच कुलदेवतेची उपासना केल्यास यश मिळण्यास नक्कीच मदत होते. लक्षात घ्या, गणपती आणि काळभैरव तसेच कुलदेवतेची उपासना जर केली मेष राशीच्या व्यक्तींनी तर त्यांना हमखास यश मिळणार आहे. तर ही माहिती कशी वाटली?
आवडली असेल माहिती तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. धन्यवाद.